मंडळी नमस्कार. आणि सध्या त्या प्रतीक्षेत असलेल्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आहे. महायुतीचं सरकार येऊन विधिमंडळाचं अधिवेशन झाल्यानंतर हिवाळी अधिवेशनाला सुरुवात झाली आणि नागपुरामध्ये गेल्या सोळा डिसेंबरपासून एकवीस डिसेंबरपर्यंत हे अधिवेशन झालं. आणि या अधिवेशनामध्ये सुरुवात करण्या अगोदर पंधरा डिसेंबरला सर्वांना धक्कादायक असं मंत्री मंत्रिमंडळ यावेळी फडणवीस सरकारने स्थानापन्न केलं. तर यावेळी कुणाला काय मिळणार यामुळे अनेक राजी नाराजीचे सूर जरी असले तरी यावेळी केलेला बदल आणि या बदलामध्ये नव्यांना दिलेली संधी ही अभूतपूर्व ठरल्याचं आज चर्चेचा विषय ठरत आहे. तरी बुलढाणा जिल्ह्याच्या अनुषंगाने बोलायचं जर झालं तर खांदा पालट जरी झाला असेल तरी मंत्रिपद मिळालं आहे आणि मंत्रिपद मिळालं असतानाही मंत्रालय कायम आहे.